रोलिंग.
नमस्कार, माय मराठी डॉट नेटच्या वतीनं आपण मराठी टायगर्स हा जो सिनेमा पाच फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय यातील प्रमुख भूमिका ज्यांनी केलेली आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी आपण संवाद साधतोय. नमस्कार.
नमस्कार.
या चित्रपटाविषयी थोडीशी माहिती द्या.
गेली साठ वर्ष जो एक लढा सुरू आहे त्या सीमा लढ्याच्या पार्श्वभूमीवर घडणारी एक हळूवार प्रेम कहाणी म्हणजे मराठी टायगर्स. चाळीस लाख सीमावासियांच्या ज्या भावभावना आहेत यांना कुठेतरी प्रतिबिंबित करणारी चित्रकृती म्हणजे मराठी टायगर्स आहे. एक तगड्या कलाकारांची फौज आहे. आशिष विद्यार्थी या सिनेमाद्वारे मराठीत पदार्पण करतात. किरण शरद या अभिनेत्री या सिनेमाद्वारे मराठीत पदार्पण करतात. विक्रम गोखले आहेत, विद्याधर जोशी आहेत, अश्विनी एकबोटे आहेत, महेश महादेव आहेत. दिग्दर्शन अवधूत कदम यांचं आहे. अनेक यशस्वी मालिकांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मराठी टायगर्स ज्या पद्धतीनं सिनेमा बनलेला आहे, दोन गोष्टी नक्की साध्य होतील. मराठी टायगर्स हा सिनेमा सीमावासियांना कुठेतरी एक न्याय देण्याचा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनर बघत असताना रेस्ट ऑफ महाराष्ट्र जो आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, मराठवाडा आहे, इथले प्रेक्षक जेव्हा एक उत्तम सिनेमा बघतील तेव्हा घरी जाताना सीमा लढा काय आहे हे त्यांच्या मनात कोरलं जाईल.
पण या चित्रपटासंदर्भात कर्नाटक सरकारची भूमिका योग्य नाही असं वाटतंय, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
धन्यवाद. म्हणजे पत्रकार म्हणून तुम्हाला जर ही भूमिका योग्य नाही असं वाटत असेल तर खरोखर तुमचे मनपूर्वक आभार. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हा घाला म्हणता येईल. जी गळचेपी सांस्कृतिक भाषिक गळचेपी सीमावासियांची सुरू आहे याचंच हे द्योतक आहे, या पलीकडे दुसरं काही नाही. आणि ज्या पद्धतीनं ही मुस्कटदाबी करण्याचा प्रकार प्रयत्न कर्नाटक प्रशासन आणि कर्नाटक सरकार करत आहे, मला वाटतं याद्वारे कर्नाटक सरकारचा जो खरा दमनशाहीचा चेहरा आहे तो समोर येतोय.
यावर चित्रपट प्रदर्शित होऊन द्यायचा नाही असं सुद्धा त्या सरकारचं म्हणणं आहे. यावर तुम्ही काही उपाय योजले आहेत?
तसं याविषयीची न्यायालयीन लढाई नक्कीच सुरू आहे आणि सेन्सॉर बोर्डाने संमत केल्यानंतर सेन्सॉर बोर्डाच्या अटीनुसार एक कन्नड भाषिक सेन्सॉर बोर्डाचे मेंबर असल्यानंतर सेन्सॉर बोर्डाने हा चित्रपट संमत केलेला आहे आणि केवळ काही कानडी भाषिक संघटना विरोध करतायत म्हणून जर कर्नाटक सरकारनं यावर बंदी आणण्याचा प्रयत्न केला, देशव्यापी बंदीचा जर त्यांचा जो एक प्रयत्न सुरू आहे ही सरळ सरळ मुस्कटदाबी याशिवाय दुसरं काही नाही आणि याचे परिणाम त्यांना खूप लवकर त्यांच्याच जनतेकडून नक्कीच भोगावे लागतील. कारण त्यांनी हेही विसरू नये की कानडी चित्रपट मरा महाराष्ट्रात सुद्धा प्रदर्शित होतात.
धन्यवाद.